जसं सांगितलं पेशी असतात, त्या पेशी जसं आपल्याला एखादा सुगंध सुगंध आपल्या नाकापर्यंत गेला, नाकामध्ये काही पेशी असतात, त्या प्रतिक्रिया करतात. प्रतिक्रिया केल्यामुळे आपल्याला त्याच्या मेंदूपर्यंत त्या संवेदना जाते, मग आपल्याला त्याचं ज्ञान प्राप्त होतं. पण कोणत्याही प्रकारचा सुगंध नसल्याशिवाय त्या पेशी आपोआप काम करू लागतात, कारण का त्याच्यामध्ये बदल होत असतात, बारीक बारीक सूक्ष्म बदल होत असतात. आणि अचानक साधक बसताना अचानकपणे आपल्याला सुगंध येऊ लागतो, दिव्य सुगंध, दिव्य नाद, गडगड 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 मेघाचा नाद होऊ लागतो. मेघनाद, रावणाच्या मुलाचं नाव होतं ना मेघनाद. मग मेघनाद ज्यावेळी तो मेघनाद, तो जो साधक आहे तो आपल्या इंद्रियांना आपल्या वश करतो, आपल्या सगळ्या इंद्रियांवर विजय मिळवतो, नंतर त्याचं नाव इंद्रजीत असं दाखवलं आहे. तो तो मेघनाद आपल्याला ऐकू येतो, दिव्य अनहदनाद त्याला म्हणतात. कबीर कबीरांचं एक सुंदर गाणं आहे याच्यामध्ये, घूंघट का, थोडक्यात एक सांगतो, घूंघट का पट खोल रे तो को पिया मिलेंगे राम मिलेंगे, घूंघट का पट खोल. सतत सूर्याचे नाद, चंद्राचे नाद, प्रत्येक गोष्टीचा एखादा परागकण फुलामधून खाली पडला, कबीर म्हणतात चींटी के पाव में गर घुंगरू बांधो तो वो भी साहब सुनता है. म्हणजे जो योगी असतो एखाद्या मुंगीच्या पायामध्ये समजा घुंगरू बांधले म्हणजे केवढेसे घुंगरू असतील ते, त्याचा पण नाद ऐकू शकतो, अंतर्यामी बनतो साहेब. अशा प्रकारे त्याला सर्व ज्ञान प्राप्त होतं, देहभान विसरून जातो. आणि सगळ्यात मोठा एक अनुभव येतो त्याच्यानंतर त्याला कालपुरुषाचा अनुभव येतो. आपल्या जसं आपल्यासमोर दिव्य असं आपलं शरीर उभं राहतं आणि त्याच्यामध्ये जे कर्षण शस्त्र होत असतं ते सुरुवातीच्या अवस्थेला आपल्या शरीराप्रमाणेच दिसतं, पण साधनेच्या शेवटच्या अवस्थेला जेव्हा परमेश्वर दर्शनाच्या अगोदर आपल्यासारखाच काळा काळा कुट्ट असा एकदम पूर्ण काळापण असा असा पुरुष उभा राहतो व आपल्याला तो आतमध्ये ओढतो. आता याच्यामध्ये एक महान सिद्धांत विज्ञानाचा सांगितलेला आहे. जगाच्या पाठीवर अनेक आता शोध लावला आहे की ब्लॅक होल्स ज्याला म्हणतात, ब्लॅक होल्स आपण ऐकलं असेल, कालविवर. कालविवर आता जगाच्या पाठीवर काही निर्माण असे झाले आहेत की जे पूर्ण ब्रह्मांडाला आपल्या आतमध्ये शोषून घेत आहेत. चंद्र, सूर्य, तारे, पूर्ण ब्रह्मांडाच्या ब्रह्मांड, काळी काळ असं जाईल की पूर्ण पूर्ण जग त्याच्यामध्ये शोषलं जाईल व ते ब्लॅक होल छोटं होता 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 एक दीड किलोमीटर राहील. भयानक डेन्सिटी, काय म्हणतात, दाढ्यता, उष्णता, भयानक उष्णता, अशी सगळं सूर्य तरक पूर्ण ग्रहमाला त्याच्यामध्ये जातील आणि नंतर कालांतराने ते ब्लॅक होल पण पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. मग काय राहील? शून्य अवस्था, ज्याचं वर्णन आपल्या वेदांमध्ये केलं आहे की जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा ते परब्रह्म होतं आणि कालानंतर पुन्हा त्याच्यातनं मोठा स्फोट होतो व पुन्हा जगाची निर्मिती होते. उत उत्पद्यन्ते विलीयन्ते. अशा प्रकारे त्या कालपुरुषाचं, जसं गीतेमध्ये परमेश्वराने म्हटलंय, भगवंतांनी म्हटलं की मी काल होऊन सगळ्यांना ग्रहण करतोय, याचं ते खरं रहस्य की तो ब्लॅक होलचा अनुभव, तो ब्लॅक होल आपल्या शरीरामध्येच असतो, त्याचा अनुभव आपल्याला येतो, पूर्णपणे आपल्याला समाविष्ट आतमध्ये करून घेतो. साधका पूर्ण देहाच्या पलीकडे निघून जातो व त्याच्यामध्ये ओढला जातो आतमध्ये. मग होतं परमेश्वराचं दर्शन. तो साधक पूर्णपणे बदलून आता नवीन साधक बनतो, त्याचा वर्ण बदलतो. एखादा मूर्ख असेल, साधारण असेल व्यक्ती, तर तो दिव्य अवस्थेचा बनतो, ब्राह्मण बनतो. तर याबद्दल थोडंसं एक विवेचन आपल्या शास्त्रामध्ये आलं आहे. ब्राह्मण कोण? जो ब्रह्म जाणतो तोच ब्राह्मण होय. ब्रह्म जानाति ब्राह्मण हा जन्मना जायते शूद्र संस्कारात द्विज उच्यते. आपण जन्माने प्रत्येकजण शूद्र असतो. उत्तम आचार विचारांनी आपण प्रत्येकजण या महान वैदिक परंपरेमध्ये ब्राह्मण होऊ शकतो. याच्यामध्ये एक दिव्य शास्त्र सांगितलं गेलं आहे. जे जे लोक साधना करत असत, केवळ नुसत्या डोळ्यांनी ते प्रत्येक व्यक्तीचं वलय पाहू शकत. वर्णवलय आपल्या शरीराभोवती विशेष असं वलय असतं. आपलं शरीर इलेक्ट्रॉन्सने बनलं आहे, प्रकाश बाहेर फेकतो त्याच्यामध्ये. याच्या काही साधना आहेत, ते वलय पाहायचे. की वलय प्रामुख्याने चार प्रकारचे असतात. पहिलं वलय, ज्या व्यक्तीचा स्वभाव काळाकोरा रंग राहील, पण ज्या व्यक्तीचा स्वभाव अतिशय चांगला आहे, सगळ्यांना सामावून घेणार आहे, प्रेम करणार आहे, जगाचं चांगलं करणार आहे, पवित्र आहे, त्या व्यक्तीचा वर्णवलय शुभ्र असतो, अशा ट्यूबलाईटसारखा, चंद्रासारखा शुभ्र असतो. विवेकानंदांना आपल्या ध्यानाला बसल्यानंतर त्यांना इथे चंद्रदर्शन व्हायचं डोक्यामध्ये. म्हणून ज्यांना ज्यांना ही अवस्था प्राप्त झाली आहे त्यांच्या नावापुढे चंद्र ही उपाधी लावत असत. रामचंद्र, कृष्णचंद्र, प्रतापचंद्र. आता ज्यांना ही अवस्था प्राप्त झाली आहे त्यांनी आता यांच्यापुढे चंद्र, आपल्या नावापुढे चंद्र लावू शकतात त्याचा. ती पण एक साधना आहे. एक कपालभाती प्राणायाम आहे. त्याच्यानंतर हा सहा सहा महिने केल्यानंतर आपल्या डोक्याच्या मध्यभागी इथे चंद्र दिसू शकतो अधिकाधिक सहा महिने किंवा आपल्या क्षमतेनुसार. तर ही जी वर्णव्यवस्था आहे याच्यावर अवलंबून आहे. दुसरी दुसरे प्रमुख चार वर्ण सांगितले गेलेत.
दुसऱ्या प्रकारचा व्यक्ती जो आपल्या समाजाचं संरक्षण करणार आहे, ज्याला अन्यायाविरुद्ध जो लढतो, लढा देतो, त्याचा वर्ण रेडिश असा, म्हणजे तांबूट तांबट ज्याला म्हणतात, थोडासा रेडिश असा कलर असतो. तिसऱ्या प्रकारचा रंग पिवळसर असतो, म्हणजे त्याला वैश्य असं म्हटलं गेलं आहे. वैश्य, विष म्हणजे प्रजा, प्रजेचं संरक्षण करणारा, प्रजेला व्यवहार करणारा उत्तम प्रकारे व समाजाची सेवा करणारा त्याला वैश्य असं म्हटलं आहे. चौ ते पिवळसर असा रंग असतो. चौथा जो वर्ण आहे तो ब्लॅक, ज्याची वृत्ती अतिशय वाईट असते, म्हणून त्याला समाजाबाहेर ठेवतात की तो तो वाईटच करेल लोकांचं. तो दिसायला जरी गोरा असला तरी त्याचा वर्ण हा स्पष्टपणे काळा दिसतो. आता एक किर्लियन नावाची फोटोग्राफी आली आहे, त्या फोटोग्राफीमध्ये आपण वर्णन पाहू, ते वर्ण पाहू शकतो. याच्या काही साधना आहेत वर्णव्यवस्था पाहण्याच्या. सर्वांगासन म्हणून एक साधना, एक आसन आहे. आपण शीर्षासन करतो ना, शीर्षासन करू नये. शीर्षासन केल्यामुळे डोक्याचे केस जातात, प्रत्येकाला ते चालत नाही. म्हणजे ते ते आसन केल्यानंतर भयानक राग येतो, खूप रागिष्ट होतो मनुष्य. शीर्षासन करू नये. शीर्षासन बदले आपण हे सर्वांगासन करावं. असं पाय सरळ वर घ्यावे आणि कमरेत असे हात धरून आपल्या गळ्याकडे त्याचा दाब पडतो. इथे एक थायरॉइड नावाची ग्रंथी असते, त्या ग्रंथीवर दाब पडतो व ते पूर्ण शरीराचा निरोगी ठेवण्याचं कार्य करत असतात. तर ते आसन, त्याच्यानंतर मत्स्यासन म्हणून एक आसन आहे, ती दोन आसनं जर रेग्युलर केली तर सहा महिने वर्षभरामध्ये आपण व्यक्तीचा वर्ण पाहू शकतो. कोणी किती व्याख्यान देणारे हल्ली हल्ली आपण पाहतो खूप व्याख्यान देतात, बुद्धी चार पाच पुस्तकं वाचली आपण लगेच सहाव्या दिवशी वाच आपण व्याख्यान द्यायला सुरुवात करतो. पण त्याची त्याचं चारित्र्य काय आहे, त्याची साधना काय आहे, हे आपण फक्त एका दृष्टिक्षेपात ओळखू शकतो जर साधना करत असू तर. म्हणून ही एक साधना आहे. अजून एक दुसरी साधना सांगितली आहे सद्गुरूंनी की सकाळचं जे सूर्यप्रकाश असतो त्याच्यामध्ये आपण जर उभं राहिलो, पाठ करून उभं राहायचं तिकडे कोवळ्या उन्हामध्ये, आणि उलट उभं राहिल्यानंतर आपल्या आपली जी छाया असते त्या छायाच्या गळ्याकडे पाहावं, एकटक पाहावं, त्राटक ज्याला म्हणतात ना, एकटक त्राटक करावं. पाच मिनटं केल्यानंतर परत मग आकाशाकडे व्हावं. तीच आपली पूर्ण शरीराची रचना आपल्या आकाशाकडे दिसते, पुन्हा त्या प्रतिकृतीकडे, परत आकाशाकडे. असं करता करता काही दिवसानंतर आपल्या त्याला तो जो छायापुरुष असतो तो आपल्या नियंत्रणात येतो. लिंग शरीर या सगळ्या साधना आहेत. तर ज्यांना खरं वृत्तीने जे खरे ब्राह्मण आहेत त्यांना ब्रह्म प्राप्त होऊ शकतं असं म्हणायचं आहे.
याच्यानंतरची जी अवस्था आहे, तर हे सगळं झाल्यानंतर मग साधक आता परमेश्वर दर्शनासाठी अधीर होऊ ला-, होऊ लागतो. सगळे अनुभव येत आहेत. माऊली म्हणतायत सुगंध येतो, मला असं वाटतं की आता माझा गोपाळू आला की माय, पुन्हा ती स्त्रीची भाषा, आता मला असं वाटतं की तो सुगंध आला, आता माझा परमेश्वर आला, पण एवढं अजून थोडंसं ताण शिल्लक आहे. अचानक सर्पदर्शन होतात. सर्पदर्शन झाल्यानंतर आपण समजा गणेशाची पूजा करतो किंवा एक आपण त्यांना इष्टदैवत मानले, कालांतराने परमेश्वराचे किंवा जे दैवत जे मानले ते साकार होऊ लागतात आपल्यासमोर. अचानकपणे असं ध्यान करताना एखादा हातच आपल्या इष्टदेवाचा समोर येतो, किंवा समजा गणपतीला तुम्ही मानलं असेल तर त्याच्या, त्याची सोंड अशी एखादा अवयव त्याचा दिसतो, दिसू लागतो, दिव्य प्रकाशाचा झोत येतो आणि वारंवार साधकाला त्यावेळी आपलं नाव घेऊन कोणी आवाज देते असं आपण ऐकायला येतं. जसं एखाद्याचं नाव समजा राजेश आहे, सुरेश आहे, तर त्याचं नाव ऐकायला येतं आपलं वारंवार. तो साधक मग असं वाटायला लागते आता तो परमेश्वराचं दर्शन आता होत आहे, पण ते होत नाही. शेवटी असं करता करता एक वेळ अशी येते की तो त्याची उत्कंठा एवढी वाढते की अगदी अगदी वेड लागायची पाळी येते. जसं नाम घेता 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 विठ्ठल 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 करता करता एक वेळ अशी येते की साधक पूर्णपणे पागल होऊन जातो, पण त्याचं परमेश्वराचं दर्शन काय होत नाही. अगदी छटपट चालली जाते. तुकाराम महाराज म्हणतात ना, भेटी लागे जीवा लागली से आस, भेटी लागे जीवा लागली से आस, पाहे रात्रिंदिवस वाट तुझी, भेटी लागे जीवा लागली से आस. पूर्ण विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. त्याचं एक सुंदर गाणं आहे. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल, तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. माता विठ्ठल पिता विठ्ठल, विठ्ठल माता, विठ्ठल पिता माता विठ्ठल पिता विठ्ठल बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल बंधू विठ्ठल गोत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल गुरु विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल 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 असे करता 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 एक क्षण असा दिव्य येतो की ज्यावेळी साधक निराश होतो. अगदी त्याच्या मनामध्ये भगवंताच्या दर्शनाची देखील अपेक्षा राहत नाही. पूर्णपणे निराश होऊन साधक तो परत फिरतो की आता काही मला परमेश्वराचं दर्शन होत नाही. निराश होतो, निराश होऊन मागे वळतो की आता त्याच्या जीवनात परमेश्वराच्या प्राप्तीसाठी देखील इच्छा उरत नाही, कसल्याच इच्छा उरत नाहीत. अगदी निराश झालेला तो, त्याला असं असं वाटतं की आता गेलं आपलं आयुष्य, आता माझा प्राण जातोय का काय. आणि अशा अवस्थेमध्ये केवळ दिवस रात्र एकच त्याचं ते जे जे काही इष्टदैवत असेल आपलं त्याचं पूर्ण जागृती स्वप्नी असं संस्कार करता करता हे संस्कार झाल्याशिवाय दर्शन होत नाहीत. दर्शन एवढी सोपी नसतात. ते दर्शन झाल्यानंतर दिवस रात्र त्याचं स्मरण केल्यानंतर शेवटी तो निराश होतो. निराश झाल्यानंतर शेवटी शेवटी एक असा दिव्य क्षण येतो की ज्यावेळी पांडुरंग दर्शन देतो. माऊलींनी दर्शन झाल्यानंतर आता सगळ्यात उच्च जी अवस्था आहे त्याचं वर्णन माऊलींनी इथे केलेलं आहे. कानडा विठ्ठलू कर्नाटकू येणे मज लावे याला वेडू, खोड बुद्धी घेऊनी कुणाची पालखी आळविल्याने साधू, कानडा विठ्ठलू करनाटकू येणे मजला वेयला वेडू. शब्दे विण संवादू दुजे विण अनुवादू, शब्दे विण संवादू दुजे विण अनुवादू, हे तव कैसे निगमे परेही परते बोलणे खुंटले, वैखरी कैसे निसांगे, वैखरी कैसे निसांगे. कानडा विठ्ठलू करनाटकू येणे मजला वेयला वेडू. पाया पडू गेले तव पाऊलची न दिसे, पाया पडू गेले तव पाऊलची न दिसे, उभाची स्वयंभू असे. समोर की पाठी मोरा न कळे, समोर की पाठी मोरा न कळे, थकची पडिले कैसे. कानडा विठ्ठलू करनाटकू येणे मजला वेयला वेडू. कानडा विठ्ठलू करनाटकू येणे मजला वेयला वेडू. थोडीशी घाई करावी लागते, एक पंधरा मिनिटात आपण संपू कारण पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती. आता इथे परमेश्वराचं दर्शन झाल्यानंतर नेमकं काय दिसलं माऊलींना? दिव्य तेज. हे खरे संत जसं म्हटलं दिसायला अतिशय सुंदर असतात. आपल्या मनाच्या अतिशय उच्च अवस्थेमध्ये ज्या जे आपण संस्कार करतो ते आपल्या समोर उभे राहतात. रत्नकिळा फाकती शोभा, जसं रत्नांची किळा एखादा धबधबाच पडतोय का काय अशा प्रकारचं ते माऊलींना दिसलं. अगणित लावण्य, लावण्याची परिसीमा ज्याच्यामध्ये दिसते अशा प्रकारचं पांडुरंग दर्शन. येणेमध्ये ला लाविले वेडू, त्याला वेड लावले मला. कानला विठ्ठल, आता याचं वर्णन करायला सध्या वेळ नाही, आपण पुस्तकात दिले ते वाचा. शब्दविण संवादू दुजे विण अनुवादू, याच्यामध्ये साकार आणि निराकार दोन्ही अनुभव सांगितलेत माऊलींनी. शब्दविण संवादू, समोर परमेश्वर आहे पण माझी जसे शब्दविण संवादू वैखरीनी काय सांगे, वैखरी वाणी चार प्रकारच्या सांगितल्या, वैखरी, मध्यमा, परा आणि पश्चंती अशा चार प्रकारच्या वाणी. वैखरी म्हणजे आपण जी बोलतो ती वाणी आपण बोलून समजून सांगू शकतो. मध्यमा म्हणजे आईला आपल्या बाळाची, आपल्या बाळाला काय होतंय त्रास बरोबर त्याला कळतं, मनाची वाणी. पश्यंती, पश्य म्हणजे पाहणे, पश्य म्हणजे दिसतं त्यावेळी. एखादा समजा एखादी कथा चालली आहे, योग साधक जर ते ऐकत असेल त्याला कथा केवळ ऐकायला येणार नाही, त्याला कानाद्वारे तो पाहूही शकतो ती. पश्य म्हणजे त्याला प्रत्यक्ष दर्शन होतं. परा म्हणजे सगळ्यात वरची वाणी, त्या परावस्थेमध्ये प्रत्यक्ष ज्ञान होत असतं. वेद जे स्फुरतात, वेद परमेश्वराने लिहिले असं म्हणतात, वास्तविक परमेश्वर आपल्यासारखा आहे असं आपण मानतो, पण त्या अवस्थेमध्ये गेल्यानंतर ऋषीमुनींनी त्यांना जे ज्ञान स्फुरलं ते त्यांनी लिहून ठेवलं, जड देहाने लिहिलं, अजून कसे लिहिणार ते, तर म्हणून ते परमेश्वराने लिहिले असं म्हणतात. पाया पडू गेले तेव्हा पाऊलाची न दिसे. आता याच्याबद्दल एक महान रहस्य सांगितलं आहे की परमेश्वराचं जेव्हा दर्शन होतं तेव्हा आता आपण एखाद्या समजा चेहऱ्याकडे पाहतो तर चेहराच दिसेल, पायाकडे पाहतो तर पायच दिसतील, पण माऊली म्हणतात की एक समयावच्छेदे करून, म्हणजे एका नजरेमध्ये चेहऱ्यापासून ते पावलापर्यंत सगळं काही दिसतं. समोर की पाठी मोरा न कळे. एखादा काचेचा पुतळा असतो, त्याच्यामध्ये समोर काय आहे आणि मागे, म्हणजे त्याला कळत नाही की नेमकं मी कोणत्या बाजूला दिसतोय. मी पाया पडू गेले म्हणजे मी पाया पडू जाते, इथे पण स्त्रीभाव दाखवलाय, पाया पडू गेले तेव्हा पाऊलची न दिसे, म्हणजे साकार आहे, समोर दिसतोच आहे, पण तरी समोर कोण नाहीये. म्हणजे पुन्हा माऊलींनी आपल्याला साकारातून निराकार आणि निराकारातून पुन्हा साकारामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. दिव्य अनुभव. शेवटी माऊली असं म्हणतात, क्षेमा लागू क्षेमा लागी जीवा उतावीळ माझा, म्हणजे आपलं जे इष्टदैवत आहे त्याला पाहिल्यानंतर आपल्याला क्षेम म्हणजे आलिंगन, आलिंगन द्यावंसं वाटतं, आलिंगन दिल्यानंतर धन्यता वाटते, पण आलिंगन द्यायला कोणीच नाही ना. तिथे मी आलिंगन द्यायला जातो तर माझा परमेश्वर दिसत नाही, समोर दिसतोय पण मी आलिंगन देऊ शकत नाही त्याला, उत आसावाला जीव राव. आणि मग शेवटी असं म्हणतात की बाप रखुमा देवीवरे हृदयीचा जाणून, म्हणजे शेवटी त्यांनी माझ्यावर कृपा केली, दर्शन देऊन अनुभव सौरसू केला, म्हणजे परमेश्वराचं दर्शन थोडंसं सोपं करून त्याने मला माझ्या मनाची सगळ्या इच्छा पूर्ण केल्या.
असं दिव्य असं दर्शनाचं शास्त्र माऊलींनी आपल्या याच्यात सांगितलं, पण साधना मात्र केल्या पाहिजे. सगळ्या साधना सगळं संपल्यानंतर जो भक्ती मार्गाचा असतो त्याचं हे सगळं शेवटचं इथेच असतं की एकदा पांडुरंगाच्या किंवा आपल्या इष्टदेवतेच्या पायावर डोकं ठेवल्यानंतर सगळं त्याचं संपून जातो. मग जास्त दिवस त्याचं काही शरीर राहत नाही. त्याच्या पलीकडे काही साधक निघून जातात जे निराकारामध्ये असतात, त्याच्याही पलीकडे जाऊन शेवटी सूक्ष्म अशा त्याच्याही पलीकडे म्हणजे मनाच्या पलीकडे जाऊन निर्विकल्प अशा शून्य अवस्थेचा अनुभव घेतात. आणि मग म्हणजे कान आहेत पण ऐकू येत नाही, शब्द आहेत बोलत नाहीत, म्हणजे सगळ्यांच्या पली पलीकडे. म्हणून निर्गुण निराकार अवस्थेच्या साधना इतर धर्मात सांगितल्या आहेत, पण त्यांचं रहस्य त्यांना माहिती नाही, कारण साकार दर्शनाशिवाय आपण निराकारात जाऊच शकत नाही. त्यांनी हे शास्त्र समजून घ्यावं, त्यांच्यात पण लवकरच प्रगती होईल इतर पंथामध्ये. आपल्या परंपरेमध्ये बरोबर सिस्टम हीच सांगितली की आदर साकार दर्शन झाल्याशिवाय निराकार होऊच शकत नाही. सरते शेवटी सगळ्यात शेवटचं जो अभंग आहे, माऊलींनी हा शेवटचा अभंग लिहिला असे म्हटलं जातं. कार्यक्रम संपल्यानंतर आपण पसायदान सगळे म्हणू. एक शेवटचा अभंग आहे, अधिक देखणे तरी. हा अभंग सगळ्यात शेवटी लिहिला गेला असं म्हटलं जातं. निरंजन पाहणे, निरंजन म्हणजे अंजन, सगळं पाहिलं मी. निरंजन म्हणजे अंजन, माझ्या दृष्टी पाहिली, दृष्टीच्या पलीकडे जे दिसतं ते पाहिलं, त्याच्या पलीकडे जे दिसत नाही ते देखील पाहिलं. योगी राज विनवणे मनाले वो माये, मनाले वो माये, अधिक देखणे निरंजन पाहणे, योगी राज विनवणे मनाले वो माये, मनाले वो माये, अधिक देखणे. देह बळी देऊनी साधिले साधने. कसं साधना केली मी, देहाचा बळी देऊन, टीव्ही पाहत, ब्रेड बटर खात, असं आरामात साधना झालेली नाही माझी. देह बळी देऊनी साधिले साधने, तेणे समाधान मज, तेणे समाधान मज, जोडले वो माये अधिक देखणे. चंदन ठेवी भरला अश्वत्थ फुलला, चंदन जेवी भरला अश्वत्थ फुलला, तैसा म्या देखिला निराकार ओ माये, तैसा म्या देखिला निराकार ओ माये, निराकार ओ माये, अधिक देखणे. निरंजन पाहणे योगीराज विनवणे, मनाले ओ माये, मनाले ओ माये, अधिक देखणे. ऐसा ज्ञान सागरू रखुमाई वीवरू, विठ्ठलू निर्धारू म्या देखिला ओ माये, विठ्ठलू निर्धारू म्या देखिला ओ माये, देखिला ओ माये, अधिक देखणे. निरंजन पाहणे योगीराज विनवणे, मनाले ओ माये, मनाले ओ माये, अधिक देखणे, अधिक देखणे. योगीराज विनवणे मना आले ओ माये. मी योगीराज आहे. हा माऊलींचा अहंकार नाही, अधिकार आहे. सगळं पाहिलं आहे मी. कसं मी माऊली सांगायचा प्रयत्न करतात की कसा मी निराकार पाहिला, त्याचं वर्णन करतायत शब्दाच्या पलीकडे, पण ते वर्णन आपल्याला सांगू सांगू पाहतायत ते. चंदन जेवी भरला अश्वत्थ, म्हणजे एखादा चंदनाचं झाड आहे, जशा प्रकारे ते पूर्ण आसमंतात भरलेलं आहे, एखादं पिंपळाचं वडा असं अश्वत्थ पिंपळाचं झाड पूर्णपणे भरलेलं आहे, म्हणजे अशा प्रकारे आपल्याला ते सांगण्याचा प्रयत्न करताय. अशा प्रकारे निरांग पूर्ण निराकार मी पाहिला. आता माझ्या मनामध्ये काहीच इच्छा राहिलेली नाही आहेत असं मी पाहिलेलं आहे, अधिकाराने सांगताय. फार कमी संतांच्या लिखाणामध्ये हे असं आलं की मी खरा परमेश्वर पाहिलाय, आजी देखील रे. इथे थोतांडा नाही चालणार. म्हणून हे सगळं प्राप्त करायचं असेल तर त्याच्या काही प्रमुख साधना सांगितल्यात.
त्राटक विद्या म्हणून एक आहे, ती जर साधना केली तर आपल्याला हे सगळं प्राप्त होऊ शकतं. सरळ साधी सोपी स साधना आहे, पण ती ज्यांना त्या ज्यांनी ती केली त्यांना विचारून करावी. एखादा दीप समोर लावा, आपल्या डोळ्याच्या समोर अगदी पूर्ण समोर असा थोडासा असा खाली येईल असा स्तोत्र म्हणावेत. आपल्याला जे स्तोत्र येतात ते भगवद्गीतेचे स्तोत्र उत्तमच आहेत, नाहीतर कोणतं अथर्वशीर्ष जे आपल्याला येईल ते आपली जी देवता आहे त्याला अनुसरून स्तोत्र म्हणावं. स्तोत्र म्हणता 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 एक वेळ अशी येते की स्तोत्र बंद पडतात. आपल्या मनातल्या मनात स्तोत्र चालू असतात, ध्यान चालू राहतं आणि मग ध्यानामध्ये गेल्यानंतर हे दिव्य सगळे अनुभव येतात. काही बाकीच्या साधना आहेत. प्राणायाम ज्यांना जमल्यास त्यांनी प्राणायाम करावा. आपल्या योग साधनेचे वर्ग पण आपल्या संस्थेचे चालतात, जरूर ज्यांना करायचं त्यांनी संपर्क करावा. योगनिद्रा म्हणून एक उत्तम साधना आहे. ती साधना झोपून करायची असते, म्हणजे अगदी आबालवृद्धांना कोणीही करू शकतो ती साधना, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत. शरीर पूर्णपणे आपण शवासन करतो ना, शवासनामध्ये आपण झोपतो, हातपाय शिथिल सोडतो, अगदी शिथिल सोडून. त्याच्यामध्ये पण ही योगनिद्रा त्याच्या वरची अवस्था आहे. त्याच्यामध्ये पायाच्या अंगठ्यापासून ते एक एक अवयव घेत घेत सहस्त्रारापर्यंत लक्ष एकाग्र करायचं असतं. त्याच्यामध्ये पूर्ण शरीरामध्ये रक्तप्रवाह, रक्तसंचार वाढतो, शरीर पूर्णपणे निरोगी होऊन जातं, मन अतिशय शांत होतं, एकाग्र होतं, साधनेची पूर्वतयारी होते. ज्याप्रमाणे एखादी बॅटरी आपण चार्ज करतो अशा प्रकारे शरीर आपलं, ज्यांना झोप येत नाही त्यांना ही साधना अतिशय उत्तम आहे. ज्यांना झोप जास्त येते त्यांच्यासाठी उत्तम आहे. विचार कमी होतात, आहार कमी होतो, प्रफुल्लित राहतं. त्या साधनेच्या सीडीज आपल्याकडे आहेत, त्याची पुस्तकं पण आहेत किंवा मोबाईलवरून पण ते देऊ शकतो, आपण संपर्क करावा तिथे. त्या अशा प्रकारे ही योगनिद्रा, प्राणायाम आणि समजा एखादा निराकार मार्गी साधक असेल, त्यांनी काहीही न करता नुसतं ध्यान केलं, आपल्या मनाला शांत करण्याचा प्रयत्न केला कोणत्याही मार्गाने, तर या सगळ्या अवस्था प्राप्त होऊ शकतात.